सफेद उडीद डाळ पासून उडीदाचे पापड कसे साठवले जातील ते पाहूया. सफेद उडदाचे पापड मी अशा प्रकारे मशीनवरून करून आणले होते आणि ते पुठ्ठ्यात भरून घरी आणले. तुम्ही बघू शकतात, मी अशा प्रकारे त्यांना पंख्याच्या हवेखाली दहा मिनटं वाळवत आहे. पापडांवर मी काहीही पंगरवत नाही, तरीही ते पापड अगदी व्यवस्थित राहतात, तुकडे होत नाही, काहीही नाही. फक्त मी सांगितलेल्या टाईमप्रमाणेच पापडांना सुकवा, पापड अगदी व्यवस्थित राहतील. तर दहा मिनटं झालेली आहेत, पापड थोडेसे वाळलेले आहेत. आता त्यांना मी गोळा करत करून एका डब्यामध्ये पॅक करणार आहे. बा अशा प्रकारे ते डब्यात भरायचे आहेत. हे उडदाचे पापड तुम्ही थोडे थोडे करून किंवा सर्व एकत्र पसरवून मग ते दहा मिनिटासाठी वाळवून लगेचच ते डब्यामध्ये भरायचे आहेत, जेणेकरून ते जास्त कोरडे होणार नाहीत आणि फुटणारही नाहीत. मी गॅरंटी देते असा सुंदर असा पापड राहण्यासाठी आणि त्याला काहीही खराब न होता असा सुंदर पापड चांगले दिवस टिकू शकतो. मी सांगितलेलं ट्रिक नियमित वापरा, त्यामुळे तुमचे पापड खराब होणार नाहीत. व्यवस्थित सुरुवातीला दहा मिनटं वाळवा, दहा किंवा जास्तीत जास्त पंधरा मिनटं पंख्याच्या हवेतच वाळवा, उन्हात टाकू नका, जेणेकरून पापड लाल होणार नाहीत, त्यांचा रंग एकदम सुरेख येईल, आकर्षक येईल आणि खाण्यासही चवदार राहील. डब्यामध्ये पापड पॅक केल्यानंतर ते तीन महिन्यातनं एकदा पाच मिनिटासाठी वाळवावेत आणि पुन्हा डब्यामध्ये वाळ भरण्यासाठी ठेवावे. तेव्हाही पंख्याच्या हवेमध्येच पाच मिनिटं वाळवावेत आणि पुन्हा डब्यात भरावेत. पापड अगदी व्यवस्थित राहतील. असे तीन तीन महिन्याने करावे, जेणेकरून पापड दोन काय तीन वर्षसुद्धा टिकतील. अगदी माझ्या गॅरंटीने सांगते, पापडे कधीही खराब होणार नाहीत. आणि जे कोणी सांगत असेल की पापडे खराब होतात त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा सांगते, जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडले असेल तर लाईक नक्कीच करा आणि शेअर केल्याशिवाय विसरू नका. धन्यवाद.
मला अजून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की काही जण म्हणतात की या उडदाचे पापड सुकायला टाकले की त्यांच्यावर एखादी जड कापडाने झाकून द्यावा किंवा किंवा गोधडी वगैरे पंघरून द्यावी. मी तसं काहीही करत नाही, तरीही माझे पापड व्यवस्थित राहतात, तुकडे होत नाही, सरळच्या सरळ राहतात, डब्यामध्येही जसेच्या तसे राहतात, त्यांना आये जाये काही लागत नाही. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये पापड कसे आहेत ते सांगायला विसरू नका.